देशमुख यांची इतक्या क्रूर पद्धतीने हत्या झाली,
छत्रपती संभाजी
अत्यंत दुःख आहे आणि एक महाभयानक परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण झालेली आहे. आणि महाभयानक परिस्थिती मला सांगायला सुद्धा लाज वाटते, ती म्हणजे बीड पॅटर्न
संभाजी बोलतोय, संभाजीराजे बोलतोय.
हे बिहार पॅटर्न सारखं करायचं आहे का, हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे.
Live link live
एकोणीस दिवस झालेले आहेत आणि अजूनही राहिलेले आरोपी त्यांना अटक झालेली नाही.
live link live link live link live link खूप
त्यांचा मोरख्या वाल्मिक कराड हा कुठं पळालाय, याला अजून का पकडलं गेलं नाहीये? नुसता मोकाल लावतो म्हटलं विधान भवनाच्या पटला असं चालणार नाही. आणि ह्या मोरक्याला, वाल्मिक कराड या मोरक्याला संरक्षण देणारे इथले मंत्री यांची अजून मंत्रिपदातून हकलपट्टी का झाली नाही, त्यांनी राजीनामा का दिला नाही, हा आमचा प्रश्न आहे. माझा महाराष्ट्रात, माझा म्हणजे मी महाराष्ट्रात पहिला होतो की मंत्रीपद शपथ घ्यायच्या अगोदर मी त्यांना सांगितलं होतं की ह्या केसला जर न्याय द्यायचा असेल तोपर्यंत तुम्ही ज्या वाल्मिक कराडाचे जे आश्रित आहेत त्यांना तुम्ही मंत्रीपद करू नका, तरी तुम्ही केले ठीक आहे. म्हणून माझी विनंती राहील मुख्यमंत्र्यांना, तुमचे जे काही कौशल्य असेल तुम्ही ही वेळ दाखवण्याची आहे, तुम्ही दाखवून द्या की तो खरा आरोपी जो आहे त्याला वाल्मिक कराडाला अटक करा. आणि अजित दादांना सुद्धा मला सांगायचंय की तुमच्या पक्षातला हे मंत्री आहेत. अजित दादा नेहमी परखडपणाने आपलं नियोजन, आपल्या काम करण्याची पद्धत दाखवत असतात. आज तुम्ही सुद्धा
लाईव्ह लिंक मिळाली, लाईव्ह लिंक मिळाली.
कसं का हे संरक्षण द्यायला लागलेलं आहे अशा लोकांना? तुम्हाला पटते का जे काय चाललंय महाराष्ट्रात? उद्या आणि कोणाच्यावर परिस्थिती आहे? आज संतोष देशमुख एक वारला, उद्या अनेक असे जर लोक मारायला लागले बिनधास्तपणाने, खून करायला लागले क्रूर पद्धतीने, हे महाराष्ट्राला परवडणार आहे का? आणि म्हणून संतोष देशमुखांना एक प्रामाणिक कार्यकर्ता याला न्याय देण्यासाठी सर्व पक्षातले लोक, सर्व धर्मातले लोक, सर्व जातीतले लोक आज बीडला या मोर्चासाठी सहभागी आहेत. इथं कुठं जाती वळण देण्या देण्यासाठी अनेक लोक प्रयत्न करत असतात, त्या जाती वळण देण्याचा काही विषय काही नाहीये. इथं एक बौद्ध समाजाच्या माणसाला वाचवण्यासाठी हा संतोष देशमुख हा गेला होता.
लोक जाती वळण घ्यायला. आणि म्हणून आम्ही सुद्धा वाट पाहतो सरकार काय नेमकं आणि कठोर भूमिका काय घेत.
राजकीय वरदहस्ताशिवाय एखादा आरोपी पुढे वीस दिवस तर बेपत्ता राहू शकत नाही आणि मग ते पूर्ण राज्य सरकारचंही अपयश असेल.
शंभर टक्के त्याला राजकीय पाठबळ असल्यामुळंच हे संरक्षण मिळायला लागलेलं आहे. मला सांगा, स्वतः पंकजा मुंडेंनी सांगितलं त्यांच्या सभेत की वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडेंचा पान हलत नाही. आज पंकजा ताई सुद्धा का बोलत नाही याच्या पुढे? त्या दिवशी बोलून गेले, पण हत्या झाल्यानंतर का बोलत नाही? हे तुम्हाला दोघांना परवडते का? दोघा दोघांनी चालते का धनंजय मुंडे पंकजा ताईंना की जे बीडमध्ये चालले? अहो, कुठेतरी राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करा. ही माणुसकीची हत्या आहे. कुठल्या माणसाला पटणार आहे? ज्या पद्धतीने त्याचा क्रूर हत्या केलेली आहे, कोण सहन करणार आहे?
बीडमध्ये गुन्हेगारीचा अतिरेक झालाय. ही घटना फक्त एक म्हणजे दिशा दर्शवणारी ठरलेली आहे. याआधी बीडमध्ये असले प्रकार खूप जास्त होत आहेत.
खरंच आहे, मी सुद्धा एकदम
म्हणजे राज्यात सगळ्यात जास्त परवाने एक छोटा जिल्हा असून बीडमध्ये आहे बंदुकांचे.
मी सुद्धा मी सुद्धा थकीत झालो. जे रिपोर्ट आले की बाराशे
तेराशे
रिव्हॉल्वरचे काय पिस्तलची परवानगी इथं आहे. स्वतः धनंजय मुंडे बंदूक घेऊन असे हवेत फायर आपले फायर करताना किंवा असं हातात धरताना ते फोटो आहे, फोटो काढून सुद्धा कशी शकतात?
हो,
हा मेसेज काय द्यायला लागले तुम्ही तुमच्या जनतेला की इथं आम्ही ही आमची पिस्तूल म्हणजे आमची दहशत आहे, इथं आम्ही दहशतीवर राजकारण करणार. या पुरोगामी महाराष्ट्रात त्या सगळ्या गोष्टी खपून घ्यायची का आपण? आता नाही चालणार. आणि त्यासाठी आमचा बीडकडे माझा
मुंडेंचा राजीनामा घ्यायला
द्यायलाच पाहिजे तिने. मी आज नाही मागत, मी पहिल्या दिवशी त्यांना मंत्रीपद देऊ नका हे मी सांगणार. मी पहिलं आहे. मी त्या लोकांच्या जनतेच्या भावना पाहिल्या. मी ज्यावेळी संतोष देशमुख यांच्या घरी गेलो होतो भेटायला त्यावेळी.
तेवीस दिवसानंतर आरोपी पकडले जात नाही, हे राज्य सरकारचं अपयश आहे का, गृहमंत्र्यांचं अपयश?
अपयश हे अपयश आहे काय पुढे बोलले काय केलं तू त्याच्यावर नुसतं एका शब्दावर पकडण्यापेक्षा ही सरकारची जबाबदारी, ही सरकारची जबाबदारी. तुम्ही एस I T नेमा, काय एस I T नेमा, तुम्ही एस I T नेमाला पुढं काय काय मुवमेंट झाली, कुठे आहे ते सगळे आरोपी? तुम्ही या आरोपीने साधं पकडू शकत नाही. कुठे आहे तो मोरक्या? आणि या मोरक्याचा जो बाप आहे त्याला माहित नाही तो कुठल्या अड्ड्यात कुठल्या अड्ड्यावर बसलेले ते. सामान्य सामान्य जनतेतला माणूस सांगेल की धनंजय मुंडेंना माहीत नाही, म्हणजे कुठे ठेवलेत माहीत असेल त्याला माहिती.
अ, राजे, अ, जाणीवपूर्वक राजकारण केलं जाते असं देखील काही नेत्यांनी आरोप केला आहे. अंजली दमानिया सकाळी आलेल्या होत्या, त्या सुद्धा बीडमध्ये आज मोर्चामध्ये सहभागी होत आहेत.
हा
त्यांनी सुद्धा हा आरोप केला आहे की सगळे राजकीय नेते सारखेच आहेत, काही जणांच्या फार्म हाऊसवर सुद्धा काय होतं ही चौकशी करावी, कारण बीडमध्ये जे आहे ते राजकीय नेत्यांवर म्हणजे सुरेश धसांवर सुद्धा आरोप केले काही.
नाही, आता नेमकं त्या काय बोलल्या मला कल्पना नाही. आपण फोकस सोडायला नको. आपला फोकस हे संतोष देशमुख यांच्या केसवर असणं गरजेचं आहे. संतोष देशमुखांना ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने हत्या केली त्याचा निकाल लागेपर्यंत मला वाटतं दुसऱ्या अँगलमध्ये जाणं हे नंतरचा टप्पा आहे. पहिला टप्पा की संतोष देशमुखांच्या सगळ्या लोक घरातल्या लोकांना न्याय मिळून देणे.
तुम्ही आता म्हणाले की धनंजय मुंडेंना माहिती असेल वाल्मिक कराड कुठे आहे.
असणार मला सांगा, पंकज पंकजा ताई मुंडे स्वतःच म्हणतात.